नमस्कार मंडळी, मी अपेक्षा साळुंखे आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. So welcome and welcome back to my channel. आजचा विषय आहे पाच असे कोणते बॉटम वेअर्स जे तुम्हा प्रत्येकीच्या कपाटात असलेच पाहिजे असं मला वाटतं, जे की मी या सगळ्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत डिस्कस करणार आहेत. हे पाच बॉटम वेअर्स असे आहेत की तुम्ही कुठेही वापरू शकता. ऑफिसमध्ये, बाहेर जाताना, कोणत्याही कॅज्युअल डेट्सला असू दे किंवा कोणत्याही ट्रिपमध्ये असू दे, तुम्ही हे जर पाच बॉटम वेअर्स तुमच्या कपाटात असेल तर तुम्हाला दुसरं काही शोधण्याची गरज नाही पडणार. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर या पाच बॉटम वेअर्सला मी तीन बेसिक कॅटेगरीजमध्ये डिवाइड केलेलं आहे. त्यात पहिली कॅटेगरी आहे कॅज्युअल वेअर, दुसरी आहे ऑफिस वेअर आणि तिसरी स्पेशल ओकेजनल वेअर. चला तर आपण वळूया कॅटेगरी नंबर एक कडे. पहिली कॅटेगरी आहे कॅज्युअल वेअर. कॅज्युअल वेअरमध्ये पहिला बॉटम आहे प्लाझो पॅन्ट्स. प्लाझो पॅन्ट हा स्पेशली माझा खूप फेवरेट आहे, कारण की एक तर तो खूप जास्त कम्फर्टेबल असतं. सेकंड, त्याला तुम्ही ड्रेस अप किंवा ड्रेस डाऊन असं दोन्हीही प्रकारे ते वापरू शकता. ड्रेस अप करणं म्हणजे अजून काही ॲसेसरीज ॲड करून वेगळ्या प्रकारचे टॉप्स वापरून त्याला आपण थोडंसं छान, जास्त मस्त आणि ओकेजनलसाठी वापरू शकतो. आणि ड्रेस डाऊन म्हणजे त्याला सिम्पल टॉप किंवा क्रॉप टॉप किंवा साधे कुर्तीज अशासोबत आपण त्याला स्टाईल करू शकतो आणि डेली वेअरसाठी पण ते वापरू शकतात. आता प्रश्न आला की कलर कोणता घ्यायचा, तर कलर तीन घ्यायचे. पहिला ब्लॅक, दुसरा व्हाईट आणि तिसरा जो असेल तो प्रिंटेड किंवा थोडासा असा युनिक घ्यायचा, ज्याला आपण वेगवेगळ्या कुर्तीसोबत, वेगवेगळ्या टी शर्टसोबत किंवा प्लेन शर्टसोबत सुद्धा आपण त्याला स्टाईल करू शकतो. बरं, आता प्लाझो विकत घेताना एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची की त्या प्लाझोचा फॉल कसा आहे. प्लाझोचा फॉल म्हणजे कमरेपासून त्याचं कापड कशा प्रकारे, जर सरळ खाली पडतोय तर ती स्ट्रेट फिट प्लाझो आहे, जर थोडासा फ्लेअर आणि थोडासा तिरका म्हणजे ए लाईनमध्ये खाली पडतोय तर ती फ्लेअर्ड प्लाझो असणार आहे. आणि थर्डवाला जो पॉईंट आहे तो म्हणजे क्रॉप, म्हणजे थोडं पायापासून वर, जसं थ्री फोर्थ आपली लेगिंग्ज असते त्या साईजची ती प्लाझो असते. तर ह्या तिन्ही प्लाझोजमधून तुम्हाला जी आवडते, तुमच्या बॉडीच्या टाईपनुसार, तुमच्या हाईटनुसार तुम्हाला जी आवडते ती तुम्ही विकत घेऊ शकता आणि वेगळ्या प्रकारे स्टाईल करू शकता. कॅज्युअल वेअरमध्ये जाणारी आपली दुसरी बॉटम वेअर जी असेल ती आहे जीन्स. जीन्स हा प्रकार प्रत्येकाकडे असेल मला माहिती आहे, पण आता मार्केटमध्ये बऱ्याचसे वेगवेगळे जीन्सचे प्रकार आलेले आहेत. स्किनी फिट आहे, मॉम फिट आहे, स्ट्रेट फिट आहे, बॅगी जीन्स आहेत. मग या लिस्टमधनं कोणती असायला पाहिजे तुमच्याकडे, तर मी तुम्हाला सांगते, एक असेल मॉम फिट आणि दुसरी असेल स्ट्रेट फिट. या दोन्हीमधनं तुम्ही कोणतीही घ्या, तुमचं काम झालंच म्हणून समजा. आता मॉम फिट म्हणजे काय आणि स्ट्रेट फिट म्हणजे काय हा जर तुम्हाला प्रश्न असेल तर मी सांगते. मॉम फिट म्हणजे इथे हाय वेस्ट येणारी जे आपले मम्मीज असतात, जे थोड्याशा तिसीच्या वरच्या बायका असतात किंवा ज्या हेल्दी असतात, त्यांच्यासाठी मॉम फिट आणि स्ट्रेट फिट खूप छान दिसतात. त्याचं रिझन असं आहे, त्याचं कारण असं आहे की त्या जीन्स एकतर हाय वेस्ट असल्यामुळे त्या मस्तपैकी आपलं ओटी पोट कव्हर करतात आणि छोटंसं टमी वगैरे तुमचं आलेलं असेल, पोट आलेलं असेल तर ते मस्तपैकी झाकून व्यवस्थित मागून झाकून त्या खाली फॉल करतात, खाली खालपर्यंत पोहोचतात. तर अशा ज्या जीन्स आहेत त्या तुम्हाला भयानक कम्फर्टेबल वाटतात. तुम्ही क्रॉप टॉप म्हणू नका, शॉर्ट ड्रेसेस म्हणू नका, कॉर्सेट वगैरे मार्केटमध्ये साई स्टाईल आलेल्या आहेत वेगवेगळ्या त्या म्हणू नका, तुम्ही सगळ्या प्रकारचे टॉप त्यावर स्टाईल करू शकता. म्हणून ह्या दोन जीन्समधली कोणतीही जीन्स तुम्ही घेऊ शकता. आता पुढचा प्रश्न जो असेल तो आहे कलर कोणता घ्यायचा. मी सांगते कोणत्याही कलरला जाऊ नका, एक ब्लू आणि एक ब्लॅक दोघांमधनं एक कलर घ्या. त्यातही तुम्हाला कमी करायचं असेल तर तुम्ही ब्लू जीन्स घेऊ शकता. ब्लू जीन्स ही असंख्य गोष्टींवर जाते, व्हाईटवर जाते, ब्लॅकवर जाते, असे बरेचसे वेगवेगळे टॉप आहेत, कुर्तीज आहेत, त्यावर तुम्ही साधी ब्लू जीन्स आणि टॉप जरी वेअर केला तरी तुम्ही पुट टुगेदर असे दिसू शकता. आता आपण वळूया आपल्या बॉटम क्रमांक तीन कडे आणि थोडंसं आता पुढे जाता जाता आपण आपली कॅटेगरी बदलतोय, आपण फिरतोय आपल्या कॅटेगरी नंबर दोन कडे, जी आहे ऑफिस वेअर. या कॅटेगरीमध्ये आपली तिसऱ्या क्रमांकाची जी बॉटम वेअर असेल ती आहे एक फॉर्मल ट्राउझर पॅन्ट. लक्षात घ्या, ऑफिसला जाणारी मुलगी असेल किंवा घरी असणारी हाऊसवाईफ असेल की ती बिझनेस वुमन असेल, तिच्याकडे एक फॉर्मल पॅन्ट असलीच पाहिजे. कारण सांगते, कारण ह्या पॅन्ट्स एक तर तुमचं लिफ्ट अप करतात लुक, सेकंड या असंख्य गोष्टींवर स्टाईल करता येतात, त्यामुळे सगळ्यांकडे ही ट्राउझर पॅन्ट असलीच पाहिजे असं माझं मत आहे. पुढे आता तिच्यामध्ये कलर कोणते घ्यायचे, तर तीन कलर घेऊ शकता तुम्ही, एक ब्लॅक, एक बीज आणि एक थोडंसं डार्क ब्राऊन शेडमध्ये जातं अशी फॉर्मल पॅन्ट असलीच पाहिजे. यावर असंख्य कलर जातात, बीजवर असंख्य कलर जातात, ब्लॅकवर असंख्य कलर जातात, ब्राऊनवर तुम्ही जे पण स्किन टोनचे कलर असतात ते घालू शकतात आणि ते खूप सुंदर दिसतात. सेकंड, तुम्हाला त्या पॅन्टचा फॉल लक्षात घ्यावा लागेल. तुमच्या बॉडीनुसार, तुमच्या बॉडी टाईपनुसार, तुमच्या हाईटनुसार त्या पॅन्टचा फॉल कसा आहे, ती पॅन्ट हाय वेस्ट घ्यायची का लो वेस्ट घ्यायची हे तुम्ही तुमच्या बॉडी टाईपनुसार डिसाईड करू शकता. माझं रिकमेंडेशन तुम्हाला आहे की थोडीशी हाय वेस्ट घ्या आणि शक्यतो स्ट्रेट फिटकडे जाण्याचा प्रयत्न करा, कारण की स्ट्रेट फिटला एक तर फॉर्मल लुकवर पण तुम्ही वापरू शकता, नाही तर तुम्ही ते हाय वेस्ट आणि स्ट्रेट फिट असल्यामुळे तुम्ही टी शर्ट, टॉप, थोडेसे शिफॉनचे जे फॉर्मलच्या अंगाला जातात असे जे वेगवेगळे टॉप्स असतात तेही तुम्ही वापरू शकता. सो आपण वळूया आता आपल्या पॅन्ट क्रमांक चारकडे, ती असेल एक सुंदर सिगरेट पॅन्ट. सिगरेट पॅन्ट हा एक असा पॅन्टचा प्रकार आहे, बॉटम वेअरचा प्रकार आहे, ज्यामध्ये आपण फॉर्मल आणि कॅज्युअल असे दोन्ही वेगवेगळ्या प्रकारचे लुक्स क्रिएट करण्यासाठी त्याची मदत होते. कसं सांगते, तुम्हाला जर फॉर्मल लुक क्रिएट करायचं असेल तर त्यामध्ये तुम्ही शिफॉन, त्याच्यानंतर लायनिंगचे शर्ट, लायक्राचे शर्ट्स, वेगवेगळ्या प्रकारचे शर्ट घालू शकता. आणि तसंच जर तुम्हाला ते कॅज्युअल लुक क्रिएट करायचं असेल तर त्याच्यावर तुम्ही वेगवेगळे टॉप्स घालू शकता, टी शर्ट्स घालू शकता. जे फिटेड टी शर्ट असतात तेही सुंदर दिसतात सिगरेट पॅन्टवर. मी तुम्हाला इथे फोटोज दाखवेल, इतके सुंदर ते दिसतात. त्यामुळे आपण ऑफिसला जाताना सहज ते घालू शकतो. बऱ्याचशा ऑफिसकडे सेमी फॉर्मल हा लुकसुद्धा चालतो. त्यावेळी तुम्ही सिगरेट पॅन्ट जर तुमच्याकडे असेल तर ती तुमच्यासाठी सेवियर ठरणार आहे. तर येस, सिगरेट पॅन्ट ही प्रत्येकाच्या वॉर्डरोबमध्ये असलीच पाहिजे असं माझं मत आहे. आपण वळूयात आता आपल्या पुढच्या कॅटेगरीकडे. कॅटेगरी क्रमांक तीन आणि बॉटम वेअर क्रमांक पाच. थोडं थोडंसं करत करत आपण आता व्हिडिओच्या शेवटाकडे आलेलो आहोत. आणि बॉटम क्रमांक पाच मध्ये एक स्कर्ट किंवा एखादी प्लाझो तुम्ही स्टाईल करू शकता. आता स्कर्ट आणि प्लाझो, प्लाझो खरं तर पहिल्या कॅटेगरीमध्ये सुद्धा कव्हर झालेली आहे, पण तरी मी तुम्हाला सांगते प्लाझो ही स्पेशल ओकेजनला वेगळ्या पद्धतीने स्टाईल करू शकतो, तसंच स्कर्ट ही स्पेशल ओकेजनला वेगळ्या पद्धतीत स्टाईल करू शकतो. आता स्कर्ट कोणती घ्यायची आणि प्लाझो कोणता घ्यायचा? स्कर्ट जर घ्यायचं असेल तर तुम्ही डेनिमचा स्कर्ट घेऊ शकता आणि प्लाझो घ्यायची असेल तर ती मेटॅलिक कलरमध्ये तुम्ही घेऊ शकता. मेटॅलिक कलर म्हणजे कोणता? गोल्ड झाला आणि मेटलचा झाला, जो सिल्वर कलर असेल आणि जो गोल्डन कलर असेल, असे दोन्हीच्या दोन्ही कलर खूप सुंदर दिसतात. तुमची कुर्ती असेल ज्याला छान अशी काट असेल गोल्ड कलरची किंवा सिल्वर कलरची, किंवा एखादी अशी कुर्ती असेल जी मिक्स किंवा ब्लेंड थ्रेडने बनलेली असते, वेगवेगळे गोल्डन किंवा मग थोडासा सोनेरी टच असतो किंवा थोडासा चंदेरी टच असतो, ते सगळे ज्या कुर्त्या आहेत त्या जर ह्याच्यासोबत स्टाईल केली तर ते अतिशय सुंदर दिसतात. स्कर्ट घेत असाल तर डेनिम स्कर्ट घ्या. डेनिम स्कर्ट इतका सुंदर दिसतो. कोणतेही कॅज्युअल ओकेजन असतील, बाहेर जायचं असेल तेव्हा डेनिम स्कर्टवर तुम्ही फॉर्मल शर्टही स्टाईल करू शकतात, नॉर्मल कॅज्युअल क्रॉप टॉप किंवा टी शर्टही स्टाईल करू शकतात आणि ते खूप सुंदर दिसतात. तर अशा प्रकारे आपण आलो आहोत व्हिडिओच्या शेवटाकडे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर डेफिनेटली लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.